नमस्कार, मी हर्षदा. आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे आमच्या मूळ गावी म्हणजेच पांगरडला. कणकवली टू पांग्रड मी काही क्लिप्स ज्या शूट केले आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत पण शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण या व्हिडिओची मजा घेऊ. हे आमचं आहे कडावल मार्केट. हे जे मंदिर आहे ते आमच्या बाजूच्या गावातील म्हणजेच निरुके गावातील श्रीदेवी रवळनाथ मंदिर आहे. बघता बघता आम्ही पोचलो आमच्या माहेरच्या मंदिराजवळ. हे मंदिर आहे स्वयंभू महादेवांचं. मंदिरात जाताच मन एकदम प्रसन्न झाले. त्यानंतर मंदिरात पूजा करणाऱ्या पुजारी काकांकडून आम्ही छान गाराणं पण घालून घेतले.
ही तुमची मुलगी ना?
हर्षदा संकेत गायकर.
गायकर ना?
हां.
चालेल, हरकत नाही. आपले आबा सावंत त्यांची कन्या हर्षदा गायकर. हा, ही तुझी मुलगी ना?
हां. हो.
आपल्या लेकरं घेऊन तुझ्या भेटीला आले. मान्य करून द्या, सर्व प्रकारचं कल्याण करा. तुझ्या आपल्या लेकराचा सांभाळ करा, चांगले गुण लावा. आरोग्याने ठेवून काही अडचणी असतील त्यांच्या सगळ्या दूर करा माझ्या. त्याचप्रमाणे त्यांची यजमान काय नोकरीधंदा व्यवसाय करताय त्याच्यामध्ये यश द्या. सगळ्या कुटुंबाची तुमच्या सांभाळ करून बरं बरं नमस्कार. मागे राहून द्या.
नमस्कार कर, नमस्कार. पाया पडाय बरं. नाही.
पुजारी काकांनी आम्हाला आम्ही ठेवलेल्या नारळाचा एक प्रसाद दिला. त्यानंतर आम्ही तो प्रसाद घेऊन पुजारी काकांच्या आई आणि मी दोघं पण पाया पडून घेतले. अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देत त्यांनी आमच्यासोबत काही चार गोष्टी बोलले सुद्धा. ते ऐकून खूप छानही वाटलं. त्यानंतर इथे मी थोड्याशा क्लिप मंदिरात शूट केल्या आणि नंतर मी देवीची ओटी भरायला गेली, जी की माहेरची ओटी असते. लग्न झाल्यावर ती वर्षातून एकदा भरली जाते. इथे मी देवीची ओटी भरून घेते. देवीची ओटी भरून झाल्यावर आम्ही आता आमच्या घरी निघालो. बाहेरून आमचं हे मंदिर असं दिसत आहे. खूप सुंदर आणि खूप छान वातावरण या मंदिराच्या आसपास वाटत आहे. च्या गावच्या घराला बघून मन एकदम आनंदीही झाले आणि थोडे आतून भावूकही झाल्यासारखे मन झाले होते. घराच्याच बाहेर माझी मोठी आई आम्हाला बघत होती. तिला बघून अजूनही आनंद झाला. त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि घराच्या भोवती कसं डोंगराळ भाग आहे हे मी शूट करून घेतलं. इथे पाळलेला कुत्रा आणि कोंबडी सगळं काही मी या मोबाईलमध्ये शूट करून घेतले. आमच्या या घराच्या भिंती पूर्ण मातीने लिपलेल्या आहेत. या घरात राहायला पण खूप छान आणि थंडगार वाटतो.
माझ्या आजोबांनी साग आणि शिसम या लाकडांपासून बनवलेले हे भले भक्कम दरवाजे. ते आई पप्पांना चहा द्यायला आली आहे. त्यानंतर आम्ही सर्वजण मिळून चहा पित आहोत. माझी आई, माझी मोठी आई आणि माझी मुलगी. त्यानंतर इथे आमच्या गायीने नुकतंच वासरू जन्माला दिलं होतं, ते दाखवण्यासाठी माझे पप्पा घेऊन आले होते. त्यानंतर आम्ही मस्त जेवण वगैरे करून आम्ही नंतर कणकवलीला घरी निघालो. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Tata, bye bye.